वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा सर्व कार्येषु सर्वदा. मित्रांनो, येत्या सात तारखेला आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं आगमन आपल्या घरोघरी होत आहे. त्या लाडक्या गणपती बाप्पाकडून शिकायचं तरी काय ह्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, गणपती बाप्पाच्या ना नऊ शारीरिक गोष्टींविषयी सर्वांना माहितीही असलीच हवी. तर मित्रांनो, एक नंबरची गोष्ट आहे ती म्हणजे गणपती बाप्पाचं असलेलं मोठं मस्तक, बिग हेड ज्याला आपण म्हणतो. म्हणजे मित्रांनो, ह्यातून आपल्याला शिकायचं काय, तर बिग हेड म्हणजे नेहमी मोठा विचार आपण करायला शिकलं पाहिजे. आपण कोणतेही ध्येय निश्चित केले असेल तर ध्येयासाठी कोणता विचार आपल्याला करायचा हे नेहमी आपण लक्षात ठेवलं पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, दोन नंबरची गोष्ट आहे ते म्हणजे गणपती बाप्पाचे कान, लार्ज इयर्स. तर लार्ज इयर्स म्हणजे काय मित्रांनो, तर नेहमी चांगल्या गोष्टी ऐकण्याची आपल्याला सवय करायची आहे मित्रांनो. यूट्यूबवरसुद्धा चांगल्या प्रकारचे ऑडिओ असतात, तर या ऑडिओ किंवा जिथे चांगले संभाषण चालू असेल ते आपल्याला मित्रांनो ऐकण्याची सवय करायची आहे. मित्रांनो, तीन नंबरची गोष्ट ते म्हणजे गणपती बाप्पा आपला हा एकदंत आहे. एकदंत म्हणजे एक दात असलेला आपला गणपती. त्यातून आपल्याला काय शिकायचं आहे मित्रांनो, तर चांगल्या गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहेत आणि वाईट गोष्टी या नेहमी सोडून द्यायच्या आहेत मित्रांनो. तीन नंबरची गोष्ट आहे ती म्हणजे गणपती बाप्पाचं तोंड मित्रांनो, म्हणजे स्मॉल माउथ. म्हणजे मित्रांनो, दोन व्यक्ती जर आपापसात बोलत असेल तर मध्ये आपल्याला बोलायचं नाही आहे, गरज असेल तरच बोलायचं आहे. आपण जर रागामध्ये असाल तर बोलायची काही आवश्यकता नाही. अशा प्रकारच्या गोष्टी आपल्याला ह्यामधून शिकायच्या आहेत मित्रांनो. मित्रांनो, पाच नंबरची गोष्ट आहे ते म्हणजे मोदक. आपल्या बाप्पाच्या हातात असलेलं मोदक म्हणजे आपण जर कष्ट जिद्दीने किंवा अतिश्रम करून जर कोणतंही काम केलं तर यश आपल्याला निश्चितच मिळणार आहे आणि गणपती बाप्पा आपल्याला त्या रूपाने फळे देणार आहे. ठीक आहे मित्रांनो, मोदक म्हणजे it's a rewards of साधना. तर तुम्ही चांगलं काम केलं तर ठीक आहे. लार्ज स्टमक, आपल्या गणपती बाप्पाचं असलेलं मोठं पोट. मित्रांनो, आपल्यासुद्धा असे सुख आणि दुःखाचे प्रसंग हे नेहमीच येत असतात. ते सुख आणि दुःखाचे प्रसंग आपण नेहमी आपल्या पोटामध्ये मित्रांनो सामावून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे मित्रांनो. ठीक मित्रांनो, सात नंबरचा पॉईंट येतो म्हणजे बाप्पाची सोंड, ट्रंक. ठीक आहे, तर मित्रांनो बाप्पाची सोंड म्हणजे काय, तर दुसऱ्या व्यक्तीमध्ये नेहमी चांगले काही गुण असतात, ते गुण आपण शोषून घेण्याचा प्रयत्न हा केला पाहिजे मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर आठ नंबरचा पॉईंट येतो म्हणजे ब्लेसिंग, आशीर्वाद. गणपती बाप्पा आपल्याला ज्या प्रकारे आशीर्वाद देतो त्या प्रकारेच आपण सुद्धा आपल्या आयुष्यात कोण ना कोण चांगलं काम करत असेल तर त्यांना नेहमी आपण आशीर्वाद देण्याचा मित्रांनो प्रयत्न हा केला पाहिजे. आशीर्वाद नसेल आपण देऊ शकलो तर ॲटलिस्ट आपण त्यांना ॲप्रिशिएशन केलं पाहिजे, त्यांना thank you हे बोललं पाहिजे मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, नऊ नंबरची गोष्ट येते म्हणजे स्मॉल आईज, आपल्या गणपती बाप्पाचे छोटे डोळे. छोटे डोळे काय सांगतात, तर नेहमी मित्रांनो आपण बारकाईने ऑब्झर्वेशन करायला शिकलं पाहिजे आणि एखाद्या कामावरती आपण कॉन्सन्ट्रेशन हे केलं पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, ह्या गणपती बाप्पाच्या कडून आपल्याला नऊ गोष्टी या सर्वांना शिकायच्या आहेत. तर मित्रांनो, आजचा सेशन तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि काही प्रश्न किंवा काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन नक्की विचारा मित्रांनो. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्हाला हा चॅनल मित्रांनो पोचवायचा आहे मित्रांनो. आणि हां, सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये जाऊन गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका मित्रांनो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.